नमस्कार, माझं नाव सृष्टी पोखरकर. तो काल वेगळा, तो मी वेगळा. नजर उचलून पाहिले वरती तर तो कालचा आणि आजचा आभाळ वेगळा. हात माझा तोच, पण हातात माझ्या आज हात वेगळा. तू तर जन्मभर साथ निभावणार होतास ना माझी, पण तुझा अर्ध्याच वाटेत सोडून गेलास मला. प्रेम खरे की खोटे ह्याच विचारात पडली होती मी, की मग मीही ठरवले की यात खरे किंवा खोटे असं काहीच नसतं, मुळात ते प्रेमच वाईट असतं. आणि मग तो भेटला. तो जणू काही माझ्यासाठी आणि फक्त माझ्यासाठीच थांबलेला. त्याच्या डोळ्यातलं माझ्यासाठी प्रेम बघून तुझ्या डोळ्याची खिन्न वाटू लागली. त्याच्यासोबत असताना तुझ्यासोबत राहिल्याची लाज वाटू लागली रे. त्याच्यासोबत राहून मला जाणवले की प्रेम हे खरे किंवा खोटे असते, पण वाईट कधीच नसते. प्रेमात पडायला घाबरणारी मी आज पुन्हा प्रेमात पडले, कारण तो साथ निभवणारा आज वेगळाच होता. तो काल वेगळा, तो मी वेगळा. नजर उचलून पाहिले वरती तर तो कालचा आणि आजचा आभाळ वेगळा. हात माझा तोच, पण हातात माझ्या आज हात वेगळा. धन्यवाद.